ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात झालेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये 9 वर्षाच्या चिमुकलीने स्पर्धा गाजवत आपले वर्चस्व सिद्ध केले. 2 गटामध्ये झालेल्या या स्पर्धेतील विजेत्यांना एकूण 2.25 लाख रुपयांची पारितोषिके देण्यात आली आहे.
प्रारंभी ऑनलाईन पद्धतीने झालेल्या या जागतिक पातळीवरील वक्तृत्व स्पर्धेतून उत्कृष्ट अशा काही स्पर्धकांची निवड करण्यात आली आहे. या निवडक स्पर्धकांची स्पर्धा घेत त्यातील अंतिम विजेते निश्चित करण्यात आले आहे. यात 30 वर्षाखालील गटात प्रथम तेजस्विनी आवरगड, कुणाल बेंद्रे यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस, तर ऋषी पेहलवान, शिवानी साळुंके अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय, तर सुहानी पवार, समृद्धी मुंदडा यांना उत्तेजनार्थ बक्षीस आयोजकांतर्फे देण्यात आले आहे. दुसऱ्या 30 वर्षावरील गटात रुपाली वडनेरे यांनी प्रथम क्रमांकाचे 71,000चे बक्षीस जिंकले, तर विशाल देशमुख, डॉक्टर संतोष कोले हे अनुक्रमे द्वितीय, तृतीय क्रमांकावर राहिले आहेत. विजेत्या स्पर्धकांना ज्येष्ठ विधिज्ञ हरिहरराव देशमुख, ज्येष्ठ कवी फकीरराव मुंजाजी शिंदे यांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. यावेळी आयोजक समीर दुधगावकर, संसदेचे अध्यक्ष डॉक्टर संध्या दुधगावकर, लीला शिंदे, प्रतापराव कदम, बाळासाहेब कछवे, जगन कछवे, दादाराव फळे, ॲडव्होकेट सलमान हाशमी हे उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यामध्ये ज्ञानोपासक शिक्षण संस्था एक नावाजलेलं शैक्षणिक कार्य करणारी संस्था आहे. मागच्या 40 वर्षांपासून खूप उच्च दर्जेदार शिक्षण दिलं. या शिक्षण संस्थेची सुरुवात करणारे, राज्यभर गाजलेले सत्कार्य करणारे माजी मंत्री, माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांच्या नावाने एक वैचारिक काहीतरी मंच असलं पाहिजे, एक वैचारिक मांडणी झाली पाहिजे दरवर्षी, जेणेकरून नवीन पिढीला दिशा मिळेल, जुना इतिहास त्यांच्यापुढे उजळून निघेल आणि त्यातनं काहीतरी नवीन घडवण्याची उर्मी ऐकणाऱ्यांच्या मनात यावी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे चांगले विचार पसरावे, हा उद्देश ठेवून ही जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा दरवर्षी होईल. ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर शिंदेशाही राऊत ही स्पर्धा. यावर्षीचा विषय दुधगावकर साहेबांबद्दलचा होता, पहिलं वर्ष असल्यामुळे. पुढच्या वर्षीचा विषय आहे 2.25 लाख रुपये, 2.5 लाख रुपये या दरम्यानची पारितोषिक असलेली ही स्पर्धा दरवर्षी होईल. पुढच्या वर्षीचा विषय आहे की 18वा अध्याय 66वा श्लोक जो आहे श्रीमद भगवद्गीतेचा, त्याचा आपण नेमका आयुष्यात वापर कसा करावा, याचा अर्थ काय होतो, हा पुढच्या वर्षीचा विषय आहे. भगवद्गीतेचा पूर्ण अभ्यास करून माणसाचं आयुष्य बदलू शकतं हे मी अमेरिकेतून जो 21 वर्ष झाल्या भगवद्गीतेचा अभ्यास केला आहे त्यानंतर मला जाणवते. म्हणून वाटलं की या श्लोकावर आधारित जर माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचू शकली तर वर्षभर लोकांनी याचा अभ्यास करावा आणि ऑगस्ट 15 नंतर बाकीचे डिटेल्स मिळतील त्याप्रमाणे या दुसऱ्या वर्षाच्या वार्षिक जागतिक खुली स्पर्धेत, खुल्या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी व्हावं.